स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुका जाहीर झाल्या आहेत. 2 डिसेंबर रोजी महाड नगर परिषदेची निवडणूक पार पडते. निवडणुकीची तारीख जसजशी जवळ येते तसतसे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या हालचाली वाढत आहेत. महाड नगर परिषदेचे नगराध्यक्ष पद यंदा ओबीसीसाठी राखीव आहे. नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांनी आत्तापासून मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. सुरुवातीला महायुती एकत्रितपणे निवडणुका लढवेल असा कयास बांधला जात होता, पण मंत्री भरतशेठ गोगावले आणि खासदार सुनील तटकरे यांच्यातील वाढत्या मतभेदांमुळे शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार या पक्षांच्या स्थानिक युतीची शक्यता जवळजवळ मावळली आहे. दोन्ही पक्षांनी स्वतंत्र उमेदवार उभे करण्याची तयारी सुरू केली आहे. कोणत्या पक्षातून नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे, जाणून घेऊयात. शिवसेना एकनाथ शिंदे गटातून सध्या 3 नावे मुख्य स्पर्धेत आहेत. नितीन पावले. नितीन पावले हे माजी नगरसेवक आहेत. सध्या दक्षिण रायगड जिल्हा प्रवक्तेपदाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. नितीन पावले यांच्याकडे प्रशासकीय कामाचा चांगला अनुभव आहे. नगरसेवक असताना त्यांनी केलेल्या प्रभावी कामगिरीमुळे त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. सुनील कविस्कर. सुनील कविस्कर हे नाव सर्वाधिक वेळा निवडून आलेले नगरसेवक म्हणून प्रसिद्ध आहे. स्थानिक पातळीवर लोकप्रिय असलेले नाव असून नगराध्यक्ष पदाचा अनुभव आहे. मुत्सद्दी राजकारणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुनील कविस्कर यांच्या नावाची पुन्हा एकदा चर्चा सुरू आहे. नितीन माळी. नितीन माळी हे शहरातील प्रसिद्ध उद्योजक आहेत. वर्षभर ते सामाजिक कार्यात सक्रिय असतात. शांत, संयमी, निष्कलंक प्रतिमा असलेल्या नितीन माळी यांची शहरात ताकद आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख 4 दावेदार आहेत. सुदेश कळमकर. सुदेश कळमकर यांनी उपनगराध्यक्ष पदावर काम केले असून स्वर्गवासी आमदार माणिकराव जगताप यांचे ते निष्ठावंत सहकारी आहेत. सामाजिक कार्यात योगदान देणारे व्यक्तिमत्व म्हणून ते शहरात सुपरिचित आहेत. रमेश वैष्णव. रमेश वैष्णव हे राष्ट्रवादीचे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत. महाड नगरीचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब सावंत यांच्या कार्यकाळातील अनुभवी व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. ते दिवंगत अण्णासाहेब सावंत कोऑपरेटिव्ह बँकेचे दीर्घकाळ संचालक राहिलेले आहेत. त्यांचा महाड शहराचा चांगलाच राजकीय अभ्यास आहे. मुत्सद्दी राजकारणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रमेश वैष्णव यांचे गेल्यावेळी नगरसेवक पद रद्द झाले होते. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
मेहबूब कडवेकर. मेहबूब कडवेकर माजी नगराध्यक्ष आहेत. त्यांच्या कार्यकाळात विकासात्मक कल्पनांना चालना मिळाली होती. मुस्लिम बहुजन समूहात त्यांची मोठी ताकद आहे. एक काम करणारे व्यक्तिमत्व म्हणून ते सुपरिचित आहेत. अमित फुटाणकर. अमित फुटाणकर हे स्वर्गवासी आमदार माणिकराव जगताप यांचे कट्टर समर्थक होते. सध्या मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात सक्रिय आहेत. त्यांच्या पत्नी भाग्यश्री फुटाणकर या माजी नगरसेविका आहेत. एक युवा चेहरा म्हणून त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, बंटी पोटफोडे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून चेतन उर्फ बंटी पोटफोडे हेच एकमेव नाव पुढे आले आहे. त्यांनी शिवसेनेत अनेक वर्ष काम केलं असून धडाडीचे कार्यकर्ते म्हणून ते ओळखले जातात. उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत म्हणूनही त्यांची ओळख आहे. मागील निवडणुकीत त्यांनी नगरसेवक पद भूषवले होते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, पराग वडके. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महाड शहराध्यक्ष असलेले पराग वडके यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे. जनआंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी शहरातील विकास कामांसाठी आवाज उठवला आहे. अलीकडेच रेल्वे जंक्शनच्या मागणीसाठी त्यांनी केलेल्या उपोषणानंतर प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला होता. या कामामुळे पराग वडके यांचा जनमानसात चांगला प्रभाव आहे. भाजपकडून अद्याप उमेदवार निश्चित झालेला नसला तरी माजी नगरसेवक बिपिन म्हामुणकर यांच्या पक्षप्रवेशानंतर भाजपची ताकद वाढली आहे. गत निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या पत्नीने स्नेहल जगताप यांच्या विरोधात लढत दिली होती. या निवडणुकीत त्या पराभूत झाल्या होत्या. यावेळी भाजपची स्थानिक पातळीवर आघाडीची भूमिका असेल की स्वबळावर लढणार यावर पुढची राजकीय गणिते स्पष्ट होणार आहेत. अपक्ष उमेदवारीचीही शक्यता. महाडचे तरुण वकील ॲडव्होकेट गणेश कारंजक यांचे नाव अपक्ष उमेदवार म्हणून चर्चेत आहे. त्यांनी महाड शहर विकास चर्चा मंच या सामाजिक माध्यमावरील उपक्रमातून शहरातील समस्या आणि उपाय यावर सक्रिय संवाद सुरू ठेवला आहे. त्यामुळे त्यांना नागरिकांमध्ये त्यांना चांगला पाठिंबा मिळत आहे. मनसेची भूमिका काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मागील निवडणुकीत उमेदवार दिला होता. मात्र यावेळी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी द्यायची की नाही याबाबत पक्षाची अधिकृत भूमिका अजून स्पष्ट झालेली नाही. एकंदरीतच 4 वर्षापेक्षा अधिक काळाच्या प्रशासकीय राजवटीनंतर पुन्हा एकदा लोकप्रतिनिधींच्या नेतृत्वात महापालिकेचे कामकाज चालणार आहे. राजकीय हालचालींवरून महाड नगर परिषदेची निवडणूक चुरशीची होणार आहे.